नमस्कार, अस्सल घरातली चव ह्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. रात्रीचे 11:30 वाजले होते आणि घरच्यांची इच्छा झाली होती की पोहे खाण्याची. तर चला म्हटलं हॉटेलमध्ये जसे मऊ मऊ लुसलुशीत पोहे बनवतात तसंच घरामध्ये पोहे ट्राय करूया म्हटलं. तर प्रथम अगोदर कांदा कापून घेतला. कांदा कापतानाचा व्हिडिओ बनवण्याचं विसरून गेली, तर त्याच्यामुळं मिरची कापली. मिरच्यानंतर कोथिंबीर कापून घेतली. कोथिंबीर कापल्यानंतर 10 मिनटं पोहे मस्तपैकी भिजवायला ठेवले. मग चुलीवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं. तुम्ही म्हणाल खूप जास्त प्रमाणात तेल आहे, आम्हाला डायबिटीस वगैरे होईल, पण असं काही नाही आहे. तेल खूप कमी प्रमाणात यूज केलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी शेंगदाणे टाकले आहेत. शेंगदाणे तेलामध्ये टाकण्याचं कारण कारण की पोह्यामध्ये आपण जेव्हा शेंगदाणे टाकतो तेव्हा शेंगदाणे मऊ पडतात. जे आपण कुरकुरीत आपल्याला शेंगदाणे लागतात ना, तर ते तेव्हाच कुरकुरीत होतात जेव्हा आपण तेलामध्ये भाजून घेतो, तळून घेतो आणि मग काढतो. आणि पोह्यामध्ये डायरेक्ट टाकलं ना मग ती शेंगदाण्यामध्ये मज्जा नसते. मग त्याच्यामुळे तेलामध्ये शेंगदाणे आधी तळून घेतले. मग त्याच तेलामध्ये मी कढीपत्ता टाकला. कढीपत्त्याचा असं मस्त कडकडीत आवाज येऊ द्यायचा. कडकडीत आवाज आल्यानंतर त्याच्यासोबत टाकायचा कांदा. कांदा टाकल्यानंतर त्यासोबत टाकायची हिरवी मिरची. हिरवी मिरची टाकल्यानंतर मस्त असं हलवून घ्यायचं, हलवून घ्यायचं आणि ब्राऊन कलर येईपर्यंत मस्तपैकी असा ब्राऊन कलर येऊ द्यायचा कांद्याला, मिरचीला. आणि ह्याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं. जर आपण मीठ टाकलं तर मिरचीच्या आतमध्ये मीठ जाऊन बसतं. मग जेव्हा आपण पोहे खातो तर आपल्याला खारट खारट लागतं. मग जेव्हा आपण भिजवायला जे पोहे ठेवले होते त्याच्यामध्येच मीठ आणि हळद टाकून घ्यायची. आता हळद का टाकायची ह्याचं कारण असं की जेव्हा आपण तेलामध्ये हळद टाकतो तेव्हा आपल्या दाताला, हाताला आणि नखामध्ये हळद लागण्याची शक्यता असते. असे पिवळे पिवळे दात दिसतात, पिवळे पिवळे हात दिसतात, पिवळे पिवळे नखं दिसतात. त्याच्यामुळे भिजलेल्या पोह्यामध्ये हळद आणि मीठ टाकून द्यायचं. हे बघा, मस्त कलर आलेला आहे पोह्यांना. पोह्यांना मस्त हळदीचा असा कलर सुटलेला आहे. मग कलर सुटला की मस्त असे तळलेले जे शेंगदाणे होते तर त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि त्याच्या सोबतीच मस्त अशी हिरवी कोथिंबीर भरभरून अशी टाकून द्यायची. चेंगटपणा अजिबात करायचा नाही कोथिंबीर टाकण्यासाठी. मस्त अशी कोथिंबीर टाकून द्यायची आणि मग ह्याला 3-4 मिनटं या 2 मिनटं मस्त वाफेवरती भाजून घ्यायचं. मस्त वाफ अशी द्यायची पोह्यांना. मग बघा हॉटेलमधले लुसलुशीत मऊमऊत पोहे कसे होतात. तुम्ही हॉटेलचे पोहे विसरून जाल. तर माझे पोहे बघा तयार झालेले आहेत या सगळेजण खाण्यासाठी. आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.